नाणेघाट सुमारे 2,250 वर्षापूर्वी खोदला गेला. प्रतिष्ठान म्हणजेच पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. satvahan काळात कल्याण ते प्रतिष्ठान या राजमार्गावर जुन्नरजवळ डोंगर फोडून नाणेघाटाची निर्मिती केली गेली. satvahan कुल हे महाराष्ट्रातील प्राचीन असे कुल आहे आणि त्यांचे राज्य इसवी सन पूर्व 250 ते इसवी सन नंतर 250 असे जवळजवळ 500 वर्ष होते. प्राचीन काळी कल्याण बंदरामध्ये उतरणारा माल व्यापारी घोडे अथवा बैलावर वाहून नेत असत. हा माल प्रामुख्याने satvahan काळातील राजधानी असलेल्या प्रतिष्ठान म्हणजेच आजचे पैठण या नगरीत व्यापारासाठी नेला जाई. नाणेघाटाचा वापर केल्याबद्दल या व्यापाऱ्यांकडून जकात जमा केली जात असे. त्या जकातीचा दगडी रांजण आजही नाणेघाटात पाहावयास मिळतो.
नाणेघाटाचा माथा हा जुन्नरपासून 20 मैलावर, तर नाणेघाटाचा पायथा हा कल्याणपासून 40 मैलावर येतो. अशाच या ऐतिहासिक व प्राचीन अशा घाटमार्गात आज आपण आलेलो आहोत. मी राम भोते पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो या विशेष भागामध्ये. चला तर जाणून घेऊया नाणेघाटाविषयी अधिक माहिती.
नाणेघाट चढून गेल्यावर प्रथम दर्शनी दृष्टिक्षेपात पडणारी कातळात कोरलेली ऐसपैस आणि सुंदर गुहा हेच येथील महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होय. या गुहेत साधारण 40 ते 45 जण राहू शकतात. या लेण्यात तिन्ही भिंतीवर लेख आहेत. हा लेख एकूण 20 ओळींचा असून मध्यभागातील भिंतीवर 10 तर उजवीकडील भागावर 10 ओळी आहेत. हा लेख ब्राह्मी लिपीतला असून या लेखामध्ये अनेक अंक निर्दिष्ट संख्या आहेत. पुराण कालातील इतकी संख्या असलेल्या भारतातील हा प्राचीन असा लेख आहे. या लेखात satwahan सम्राज्ञी नागतिका हिने केलेल्या यज्ञांची नावे आहेत.
गेली सुमारे 2,250 वर्ष वापरात असणारा नाणेघाट आजही नव्या जुन्या ट्रेकर्सना खुणावत असतो. नाणेघाटाची संरक्षक फळी ही शिवनेरी, हडसर, चावंड आणि जीवधन या 4 किल्ल्यांनी बनलेली आहे. 60 मीटर लांब आणि जागोजागी 2 ते 5 मीटर रुंद अशी ही नाणेघाटाची नळी आहे.
साधारण 3 मैलाचा हा घाटमार्ग असून या नळीची लांबी 250 फूट तर रुंदी 8 फूट अशी आहे. सोपारा, कल्याण, मुरबाड मार्गे हा घाट रस्ता जुन्नर या ठिकाणी यायचा. या रस्त्याने प्रवास करताना या ठिकाणी नाणेघाटात जकात आकारली जायची. त्यामुळे या घाटाला प्राचीन काळी तसेच इतिहासात फार मोठे असे महत्त्व आहे.
या नळीच्या मुखाशी एक दगडी रांजण आहे. अदमासे 4 फूट व्यासाचा आणि 5 फूट उंचीचा हा रांजण पूर्वी जकातीसाठी वापरला जात असे.
येथेच बाजूला एक गणेशाची मूर्ती दृष्टिक्षेपात येते. घाट माथ्यावर पोहोचल्यावर उजवीकडे वळल्यावर आपण नानाच्या अंगठ्यावर येऊन पोहोचतो. घाटातील विस्तीर्ण असे पठार हे नाणेघाटाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा. भेटूया अशाच भन्नाट durgwariत. तोपर्यंत राम राम.